शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. आता मज उपेक्षिता नाही सत्ता आपुली, तुका म्हणे भागवत केले श्रुत सकळा, केले श्रुत सकळा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांची माहिती पाहणार आहोत. तर संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांची ही एकनाथ षष्ठी कशा पद्धतीने साजरी केली जाते. श्री एकनाथ षष्ठी हा दिवस महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर एकनाथ महाराजांच्या जलसमाधी दिवस किंवा मग समाधी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, त्यालाच एकनाथ षष्ठी म्हणतात. विशेषतः पैठणमध्ये सहा ते सात लाख भाविकांचा या सोहळ्यास उपस्थिती असते. पैठण येथील नाथषष्ठीची वारी वारकरी संप्रदायातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी वारी मानली जाते. पंढरपूरच्या आषाढी वारीनंतर या वारीस मोठ्या प्रमाणावर वारकरी समाज एकत्रित होतो. ज्या पद्धतीने आषाढी वारीला जेवढं महत्व आहे तेवढंच ह्या एकनाथ षष्ठीच्या वारीला सुद्धा तेवढंच महत्व आहे. विविध ठिकाणाहून आलेल्या तब्बल चारशे पंचाहत्तर दिंड्या एकनाथ भानुदास भानुदास एकनाथ या गजरामुळे संपूर्ण परिसर नाहून निघतो. फाल्गुन वद्य षष्ठी, सप्तमी व अष्टमी या दिवसात हा उत्सव साजरा करण्यात येतो. द्वितीयेस गावातील नाथ मंदिरातील रांजणाच्या पूजेचा उत्सव सुरू होतो. ज्या दिवशी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी गावातील जे रांजण आहे हे रांजण असं म्हटलं जातं की भगवान साक्षात विठ्ठलाने नाथाच्या घरी पाणी भरलं होतं आणि ज्या माठामध्ये किंवा रांजणामध्ये विठ्ठलाने पाणी भरलंय ते जे माठ आहे ते अजूनपर्यंत नाथ मंदिरामध्ये आहे. आणि या रांजणाच्या पूजेचा उत्सव हा तुकाराम बीजेच्या दिवशी होतो. द्वितीया ते पंचमी पर्यंत श्री केशव स्वामीकृत नाथ चरित्राचं पारायण केलं जातं. पंचमीच्या दिवशी मानकऱ्यांना उत्सवाचे आमंत्रण सुद्धा दिले जाते. षष्ठी आणि षष्ठीच्या दिवशी पहाटे दोन वाजता श्री विजयी पांडुरंगाच्या मूर्तीस महाअभिषेक करण्यात येतो. नाथ वंशजाच्या मानाची पहिली दिंडी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास गावातील मंदिरातून एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराकडे प्रस्थान करते. मंदिरात नाथ वंशजाच्या वतीनं वारकरी व हरिदासी कीर्तन करण्यात येते. गावातील मंदिरात परतल्यानंतर आरती होते.
सोहळ्यासाठी आलेल्या सर्व दिंड्या नगर प्रदक्षिणा करून गोदाकाठी आपापल्या फडात माठात किंवा मग जे काही आपलं विसाव्याचं ठिकाण आहे ते विसावतात. सप्तमीच्या दिवशी रात्री बारा वाजता नाथांच्या पादुकांची गावातून मिरवणूक काढण्यात येते, त्यास छबिना असं म्हटलं जातं. पहाटेच्या सुमारास पालखी वाळवंटात आल्यानंतर पादुकांना गोदा स्नान घालण्यात येते. त्या ठिकाणी भारुडं सादर केली जातात किंवा संत एकनाथ महाराजांचे अभंग, तुकाराम महाराजांचे अभंग गायले जातात. सकाळी सात वाजायच्या सुमारास पालखी गावातील मंदिरामध्ये येते. वारकऱ्याच्या फडामध्ये भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात येते. वाळवंटात कीर्तन ऐकण्यासाठी भाविकांची लाखोच्या पटीने गर्दी असते. साधारण आठ ते दहा लाख लोक या सोहळ्याला उपस्थिती लावतात असं म्हटलं जातं. अष्टमीच्या दिवशी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास गावातील नाथ मंदिरातून कालादिंडी निघते. उदासी मठाजवळील पायऱ्यावर पावल्या खेळत हे दृश्य आपल्या डोळ्यात साठविण्यासाठी हजारोंचा जनसमुदाय तेथे उपस्थिती लावतो. समाधी मंदिरात पोचल्यानंतर मंदिराच्या समोरील पटांगणावर टाळ मृदुंगाच्या गजरात शेकडो भाविक पाऊल खेळतात. मंदिराच्या बाजूस उंच ठिकाणी गूळ आणि लाह्यांचे मोठमोठे लाडू बांधले जातात आणि हाच प्रसाद म्हणून सुद्धा दिलं जातं. त्यांच्या मध्यभागी काला भरलेली हंडी लटकवली जाते. सूर्यास्तासमयी दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथाच्या जयघोषात नाथ वंशजाकडून काठीच्या साह्यानं ती हंडी फोडण्यात येते आणि प्रसाद मिळवण्यासाठी भाविकांची झुंबड उडते. परंपरेचे अभंग, गवळणी, आरती झाल्यानंतर गोदावरीच्या वाळवंटात काला वाटण्यात येतो. या तीनही दिवसांमध्ये श्री एकनाथ महाराजांच्या पैठणकर फडातील हजारो वारकरी दिंडीत सहभागी होत असतात. शिवाय इतरही दिंड्या आपापल्या पद्धतीनं सोहळ्याचा आनंद लुटतात. सध्या स्थितीत पैठण येथे सोहळ्यास येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश अशा अनेक ठिकाणून हे भाविक येत असतात. तसेच कोकण, मुंबई, कर्नाटक आदी परिसरातून सुद्धा दिंड्या येतात आणि येथे वारकऱ्यांची नव्यानेच भर पडते. तर हा नाथषष्ठीचा उत्सव अतिशय आकर्षक पद्धतीने किंवा मग खूप उत्साहामध्ये साजरा केला जातो. उत्सवाचा इतिहास तर या दिवशी पाच घटना घडल्याने त्यांना पंचपर्वणिक श्रेणी असं म्हटलं जातं. या दिवशी नाथ स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून हा दिवस उत्सवासारखा साजरा करीत असत. पुढे नाथांनी याच दिवशी स्वतः जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला. पंचपर्व म्हणजे काय तर नाथांचे गुरु जनार्दन स्वामी यांचा जन्म, स्वामींना दत्तात्रयांचे दर्शन व अनुग्रह झाला होता तो हाच दिवस. नाथांना स्वामीचे प्रथम दर्शन व अनुग्रह झाला होता. श्री जनार्दन स्वामीची पुण्यतिथी सुद्धा याच दिवशी आहे आणि श्री एकनाथ महाराजांनी जलसमाधी सुद्धा याच दिवशी घेतलेली होती, म्हणूनच याला पंचपर्व म्हणून एकनाथ षष्ठी हा उत्सव साजरा केला जातो. ही तर पाहिली नाथ षष्ठीची माहिती. तर आता आपण पाहूयात की संत एकनाथ महाराज कोण होते. महाराष्ट्रातील एक महान श्रेष्ठ असे संत कवी म्हणजेच संत एकनाथ महाराज. नारदीय कीर्तनाचे समर्थक आणि प्रसारक म्हणजेच संत एकनाथ महाराज यांचा जन्म पैठण येथे झाला होता. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. एकनाथ अगदी लहान असताना आई वडिलांचे निधन झाले. तेव्हा त्यांचा सांभाळ करणारे त्यांचे आजोबा म्हणजे चक्रपाणी महाराज. चक्रपाणी यांनी वडील म्हणजेच एकनाथांचे पंजोबा हे संत भानुदास महाराज हे एक महान विठ्ठल भक्त होते. एकनाथ लहानपणापासून तल्लख बुद्धीचे व ईश्वर भक्तीचे वेड असणारे होते. संत एकनाथांनी अनेक अभंग, काव्यरचना, भारुडे लिहिली आहेत. संत एकनाथ महाराज यांनी ग्रंथ संपदा अगदी विपुल आहे. विस्मरणात गेलेली संत ज्ञानेश्वरीची समाधी शोधण्याचं काम हे संत एकनाथ महाराजांनी केलं होतं. शिवाय ज्ञानेश्वरीची प्रतिही शुद्ध केली होती. संत एकनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य षष्टीला आपल्या अवतार कार्याची सांगता केली, म्हणूनच या तिथीला षष्टी असं म्हटलं जातं. बालवयात ते गुरुच्या शोधात निघाले आणि वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी एकनाथांनी देवगिरी येथील जनार्दन स्वामीकडे जाऊन त्यांचे शिष्यत्व पत्कारले. हे सहा वर्ष राहून संस्कृत शास्त्र पुराणाचे, ज्ञानेश्वरी सारख्या आत्मग्रंथाचे अध्ययन केले. गुरुकृपेने परमेश्वरी साक्षात्कार झाल्यावर एकूण सात वर्ष त्यांनी तीर्थयात्रेत घालवली. तीर्थयात्रेत प्रथम काही दिवस जनार्दन स्वामी त्यांच्या बरोबर होते. यात्रेनंतर त्यांनी गृहस्थ आश्रम स्वीकारला. गिरिजा हे त्यांच्या पत्नीचे नाव.
एकनाथांना हरिपंडित नावाचा एक मुलगा होता आणि गोदा गंगा या नावाच्या दोन मुली होत्या. कर्नाटकातील डंबळ येथील बाळकृष्णवंत चंद्रकेत यांना दुसरी मुलगी दिली होती. प्रसिद्ध मराठी पंडित कवी मुक्तेश्वर हा गोदेचा मुलगा. कवी शिवराम पूर्णानंद हा नाथांच्या मुलीकडचा पणतू असं म्हटलं जातं. ही तर पाहिली एकनाथ महाराजांची माहिती. तर आपण पाहूयात की एकनाथ षष्ठी या दिवशी समाधी घेण्याचं जे महान काम संत एकनाथांनी का निवडलं होतं, तर भगवत्तम शांतिब्रह्म असलेल्या एकनाथांना दत्तात्रयांनी आपल्या मूळ स्वरूपात दर्शन दिलं होतं. संत एकनाथ महाराजांनी समाधी घेण्यासाठी फाल्गुन वद्य षष्ठी ही तिथी निवडली. हा योगायोग किंवा अपघात नाही, तर विचारपूर्वक निवडलेला दिवस आहे. संत एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी यांचा जन्म फाल्गुन वद्य षष्टीचा आणि जनार्दन स्वामींना आत्मसाक्षात्कार करून फाल्गुन वद्य षष्टीलाच झाला होता. जनार्दन स्वामींनी संत एकनाथ महाराजांचा जो अनुग्रह केला तो दिवस सुद्धा फाल्गुन वद्य षष्टीचा होता आणि त्यांनी जनार्दन स्वामींनी अवताराची समाप्ती सुद्धा याच दिवशी केली होती. तोच दिवस संत एकनाथ महाराजांनी आपल्या समाधीसाठी निवडला. हे लक्षणीय आणि अर्थपूर्ण आहे. षष्टीच्या आदल्या दिवशी नाथ कीर्तन करत मोठ्या जन समुदायासह गोदावरी काठी येऊन दाखल झाले. वाटेत जागोजागी आरत्या झाल्या, नाथांचं कीर्तन झालं. लोकांचे देहभान हरपवण्याची ती पर्वणीच होती. नेहमीप्रमाणे ते शेवटचे कीर्तन सुद्धा रंगले होते. भजनाचे फड पडले होते. नाथ हातात वीणा घेऊन नामस्मरणाप्रमाणे नेहमीप्रमाणेच गुंग झाले होते. हातात वीणा घेऊन ते नामस्मरण करू लागले आणि मध्यरात्र उलटून गेली. भजनाचे स्वरही मंद होत गेले. अशात सर्वजणांना अर्ध निद्रा अवस्थेत असण्याच्या काळात नाथांनी दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरीमध्ये प्रवेश केला आणि जलसमाधी घेतली. तो दिवस होता शुद्ध षष्टीचा. म्हणूनच या दिवशी नाथषष्ठी हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. तर ही संपूर्ण नाथ महाराजाची किंवा नाथषष्ठीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.